नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं Malkapur news. आपलं Malkapur news मध्ये आपलं स्वागत आहे.
आज किसान ब्रिगेड याच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्ही हा ठिय्या आंदोलन इथं केलेलं आहे, तर काय मागण्या आहेत तुमच्या?
फडणवीस सरकार या राज्यामध्ये निवडणुकीच्या आधी त्यांनी आश्वासन दिलं होतं, अभिवचन दिलं होतं शेतकऱ्यांना की आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर सर्वात प्रथम शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, शेतकऱ्यांच्या शेतमालाचा भाव वाढवून देऊ, अशा अनेक आश्वासनं शेतकऱ्याला दिल्यानंतर शेतकऱ्यांनी या लोकांना, या सरकारला, भाजप सरकारला मतदान केलं. परंतु आता एक वर्षाच्या वर कालावधी झाला, अजूनही फडणवीस सरकारने कर्जमाफी जाहीर केलेली नाही आणि केव्हा जाहीर करणार ते सुद्धा सांगायला तयार नाही. आणि त्यामुळे शेतकरी आधीच कर्जबाजारी होता, त्याला बँकांनी कर्ज दिलं नाही, तो अडचणीत आला. यावर्षी पुन्हा अतिवृष्टीमुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालं. आज आणेवारी आमच्या या भागाची चाळीस पैशाच्या जवळपास आहे. बँकांच्या नोटिसा चालू झाल्या आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही. शेतीमाल जो थोडाफार निघून राहिला त्याला भाव नाही, मग त्यामुळे शेतकरी फार मोठा अडचणीत आला आणि हे दिवाळी त्यांची काळी दिवाळी झाली. म्हणून किसान ब्रिगेडने एक आंदोलन आजपासून सुरू सुरू केलं आहे की शेतकऱ्यांची काळी दिवाळी आमदाराच्या घरासमोर करायची. जे सत्ताधारी आमदार आहे त्यांना आमचं सांगणं आहे किंवा आमचं निवेदन आहे की त्यांनी शेतकऱ्यांची बा शेत शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांची काय बाजू आहे त्यांनी आम्हाला इथे येऊन मांडावी. शेतकऱ्यांना न्याय मिळणार की नाही, जर या बाबतीत ते अशाच प्रकारे काही सांगत नसतील तर येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आम्ही त्यांच्या जिथे कुठे ते दिसतील तिथे त्यांना घेराव करू. या सरकारमध्ये फिरणाऱ्या लोकांना रस्त्याने गावात एंट्री सुद्धा आम्ही करू देणार नाही, असं किसान ब्रिगेडच्या वतीनं आज आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून जाहीर करतो.
आपण शेतकरी संघटनाच्या माध्यमातून या ठिकाणी आज आंदोलनामध्ये सामील झालेले आहात. दरवेळी तुमचा एल्गार असतो शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी, तर यावेळी आपण आमदाराच्या घराच्या समोर हा एल्गार केलेला आहे, तर काय मागण्या आहेत तुमच्या पण याच्यामधून?
आज आमच्या सहकारी संघटना किसान ब्रिगेडने सत्ताधारी आमदारांच्या घरापुढे ठेचा भाकर खाऊन ही दिवाळी काळी साजरी करण्याचा इथे निर्णय घेतला होता. त्याला आम्ही शेतकरी संघटना म्हणून पूर्ण पाठिंबा देतो. आणि ह्या सरकारने जे निवडणुकीच्या अगोदर जे सांगितलं होतं की बा शेतकऱ्यांचा सातबारा आमचं सरकार जर आलं तर हा सातबारा कोरा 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 करून देऊ, तीन तीन वेळा सांगितलं की बा कोरा करून देऊ, पण अजूनही ते शासन ते सातबारा कोरा करण्यासाठी कोणतेही हातपाय हलवत नाही. त्याच्यानंतर अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीचे दिवाळी शेतकऱ्यांची गोड करू, त्यांच्या खात्यात दिवाळीच्या अगोदर पैसे टाकू म्हणून आश्वासन दिलं होतं. आजपर्यंत ते दिवाळीच्या अगोदर जे पैसे देणार होते ते बरोबर त्यांनी हुशारीने ज्या दिवशी बँका बंद होतील त्या दिवशी ते खात्यात पैसे टाकले. जे तुटपुंजी मदत केली ती ते सांगितल्याप्रमाणे केलेली नाही, त्यांनी ते तुटपुंजी मदत केलेली आहे. त्यांनी अठरा हजार पाचशेचं घोषित केलं होतं आणि आठ हजार पाचशे प्रमाणे त्यांनी ती मदत द्यायला सुरुवात केली, त्याचाही निषेध आहे. त्याचप्रमाणे यांच्या सरकारच्या धोरणामुळे प्रत्येक शेतीमालाचे भाव हे सगळे मागे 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 जाऊन राहिले आणि शेतकऱ्याचा खर्च हा दुपटीनं वाढत आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याचं जे गणित आहे ते काही बसून नाही राहिले, त्यांचे शंभराचे साठ होऊन राहिले. तर आमचं असं म्हणणं आहे की जे सरकार जे रिकामे कामं करते आहे, त्यांचं जे आयात निर्यात धोरण आहे की बाहेरच्या देशातून माल बोलवून इकडे पंतप्रधान म्हणतात की बा स्वदेशीचा नारा देतात आणि परदेशातलं सगळं माल आयात करणं चालू आहे. कापसाची आयात आहे, तुरीची आयात आहे, हरभऱ्याची आयात आहे, सोयाबीन तेलाची आयात आहे आणि या सगळ्या प्रकारच्या आयाती करून इथल्या शेतीमालाचे भाव पाडल्यामुळे इथला शेतकरी हा कर्जबाजारी झालेला आहे. तो त्याच्या चुकीमुळे झालेला नाही, सरकारच्या धोरणामुळे कर्जबाजारी झालेला असल्यामुळे सरकारनं त्याचं धोरण बदलावं आणि जे सरकार जे रिकामे धंदे करते की बा शेतकऱ्याला दोन पैसे भाव मिळत असतील ते मिळू देत नाही, तर आमचं म्हणणं आहे की त्यांनी तो रिकामतोड धंदा बंद करावा, या आयात निर्यातचे धोरण थांबवावे आणि शेतकऱ्यांना दोन पैसे मिळू द्यावे. आज कांद्याचे भाव चारशे पाचशे रुपयावर आलेले आहे. ज्या ज्यावेळी शेतकऱ्याच्या कांद्याचे भाव वाढतात हे निर्यात बंदी लावून, त्याच्यावर झोन बंदी लावून, वेगळे वेगळे कारण करून त्या शेतीमालाचे भाव कायम पाळण्याचे काम हे सरकार करते. म्हणून आम्ही या सरकारचा इथे निषेध करतो. त्यांनी सरकारने फक्त शेतकऱ्यांच्या ज्या सगळ्या अडीअडचणी या लक्षात घेऊन जर निर्णय घेतले तर ठीक आहे, नाही तर आमच्या परीने आमचे आंदोलन चालू आहे आणि या सरकारचा आम्ही सर्व शेतकरी इथं निषेध करतो आहोत.